श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उपवास बऱ्याच महिला करत असतात आणि त्यावेळेस त्या कलश मांडतात, त्याच्यावर नारळ ठेवतात आणि त्या नारळाला हळदी कुंकू वाहतात. ही आपली पारंपरिक पद्धत आहे. परंतु हल्ली बऱ्याच स्त्रिया महिला त्या नारळाला डोळे लावतात किंवा त्याला साडी नेसवतात, त्याला गजरा घालतात. तर असं करणे योग्य आहे का, असा प्रश्न बऱ्याच मंडळींच्या मनात आहे. तर असे करणे योग्य की अयोग्य, त्याचबरोबर नारळ स्त्री की पुरुष याचेही उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर नारळ आहे तो पुरुष आहे आणि मग तो पुल्लिंगी आहे. मुळामध्ये नारळ याला सीर असे म्हटलं जातं. तर ते सीर हे स्त्री का पुरुषाचं यामध्ये मात्र शास्त्रकार ते पुरुषाचं आहे असं सांगत नाही. ते आत्म्याचं सीर आहे आणि आत्म्याला लिंगभाव नसतो. मुळामध्ये जो हिरवा नारळ असतो, ज्याला आपण शहाळ म्हणतो, तो गर्भवती स्त्रीच्या ओटीमध्ये घालण्यामागं 2 ते 3 कारणं असतात. कारण जो नारळ असतो त्या नारळाच्या आतमध्ये कोंब असतो आणि त्याच्या आतमध्ये तुम्ही जर बघाल तर ते पाणी असतं, नारळाचं पाणी, आणि मग त्याच्या भोवती खोबरं जमा होतं. आणि सुरुवातीला जर तुम्ही बघाल तर तो जो ओला नारळ असतो त्या स्त्रीच्या गर्भामध्ये ज्या पद्धतीचा द्रव असतो अशा पद्धतीचा असतो आणि म्हणून त्या नारळाला स्त्रीच्या गर्भाशयाची सुद्धा उपमा दिलेली आहे. ज्या वेळेस अशा प्रकारचा नारळ पाण्याने भरलेला असतो त्यावेळेस तो देवी स्वरूप असतो. तोच नारळ ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी फोडतो त्यावेळेस तो बली स्वरूप असतो. पण पारंपरिक शास्त्रमान्यतेनुसार बघायचे झाले तर नारळाला नारायणाचे रूप मानले गेले आहे आणि जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते तिथे नारळालाही नारायण रूपामध्ये स्थान दिले जाते. तुम्हीही पाहिलं असेल की एखाद्या सुहासिनीची ओटी जर भरायची असेल तर तिला साडीबरोबर नारळही ओटीमध्ये घातला जातो किंवा जर नारळ नसेल तर खोबऱ्याचा एखादा तुकडा असेल तर त्यामध्ये घातला जातो. पण कधीही नुसती साडी चोळी सुहासिनीच्या ओटीमध्ये घालत नाहीत. बिना नारळाची ओटी घालणे हा स्त्रीचा किंवा सुहासिनीचा व तिच्या पतीचा अपमान समजला जातो. त्यामुळे आपल्या भारतीय परंपरेनुसार घरची स्त्री असो किंवा बाहेरील स्त्री असो, तिचा योग्य सन्मान करतेवेळी तिच्याबरोबर तिच्या नवऱ्याचाही सन्मान केला जातो आणि नारळ हा नारायण स्वरूपामध्ये ओटीमध्ये घातला जातो.
तर आता प्रश्न असा निर्माण होतो की काही ठिकाणी नारळाला गुरुवारच्या पूजेमध्ये स्त्रीच्या रूपामध्ये सजवले जाते, नारळाला साडी नेसवली जाते, दागदागिने घातले जातात, तर ते बरोबर आहे का? तर पूर्वीच्या काळी सजावटीच्या गोष्टी मिळत नव्हत्या, त्यामुळे परंपरेनुसार जे काही साहित्य असेल त्यामध्ये साधी सोपी पूजा केली जात असे. पण हळूहळू काळ बदलला आणि दिखाव्याच्या व बाजारीकरणाच्या जगामध्ये सजावटीच्या गोष्टींना महत्त्व येऊ लागले आणि नारळाला सजवण्याची प्रथा पद्धत सुरू झाली. तर अर्थात ही आपल्या मनोभावनेची गोष्ट आहे. त्यामुळे ज्या स्त्रिया नारळाला साडी परिधान करत असतील, दागिने घालत असतील, सजवत असतील तर ते काही अयोग्य आहे असं म्हणता येणार नाही. तशी पूजा तुम्ही नक्की करू शकता, परंतु पूजा झाल्यानंतर त्या वस्तूचं पावित्र्य, त्या मुखवट्यांचं असो किंवा साडीचं पावित्र्य किंवा त्या वापरलेल्या वस्तूंचे पावित्र्य हे राहणं फार गरजेचं आहे. त्या वापरलेल्या वस्तू व्यवस्थित ठेवणे ही सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पूर्वी अशा पद्धतीच्या काही कल्पना नसायच्या, पण आता त्या आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारची पूजा ग्राह्य धरली जाईल. आणि जेव्हा आपण कोणतीही गोष्ट मनापासून करतो, ती गोष्ट दिखाव्यासाठी किंवा एकाने केली आहे मग मी पण करीन, आपल्या स्टेटससाठी तुम्ही करत नसाल आणि खरंच तुम्हाला ते करायला मनापासून आवडत असेल तर तुम्ही नक्कीच या गोष्टीही करू शकता. फक्त तुमची पूजा करताना कुठेही श्रद्धा कमी झाली नसली पाहिजे. आणि कोणताही देव हा भक्तीचा भुकेला आहे, मग तो साधा नारळ असेल किंवा स्त्री रूपात सजवलेला नारळ असेल, शेवटी पूजा ही आपण लक्ष्मी नारायणाचीच करत असतो. आणि कोणताही देव सजावटीपेक्षा भक्ताच्या भक्तीमुळेच प्रसन्न होत असतो. त्यामुळे तुम्ही जी काही पद्धत असेल त्यानुसार मार्गशीर्षचे गुरुवार करत असताना नारळाला सजवूही शकता किंवा फक्त पूजेमध्ये झाडांच्या पानासोबत त्याची कलशावर स्थापना करू शकता. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माता लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.